बेरोजगार प्रकल्पग्रस्तांची 15% आरक्षणाची मागणी, आमदार रणधीर सावरकर यांना शासकीय विश्रामगृह येथे देण्यात आले निवेदन. राज्यातील वाढत्या प्रकल्पग्रस्तांच्या संख्येच्या पार्श्वभूमीवर नोकर भरतीतील आरक्षण 5 टक्क्यावरून 15 टक्क्यांपर्यंत वाढवावे, तसेच जलसंपदा व जलसंधारण विभागात 50% आरक्षण द्यावे, अशी मागणी शिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्त संघटनेने केली आहे. हे निवेदन दिनांक 8 जुलै रोजी दुपारी 5 वाजताच्या सुमारास जिल्हा विश्रामगृह येथे आमदार रणधीर सावरकर यांना सादर करण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष संजय धनाडे, जिल्हाध्यक्ष गोपाल सुर्वे, सरचिटणीस अभिजित भोजने, श्रीराम लोखंडे, कारण पातालंबशी रोनक तायडे आदी उपस्थित होते. राज्यातील सुमारे 4 लाख प्रकल्पग्रस्तांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, यासाठी आरक्षण वाढणे आवश्यक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावर आमदार रणधीर सावरकर यांनी सकारात्मक प्रतिसाद देत अधिवेशनात प्रश्न मांडण्याचे आश्वासन दिले.